जून 2024 चे कर्क राशी भविष्य. पुढील महिन्याचे कर्क राशी भविष्य आणि उपाय. कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना अनेक प्रकारे अनुकूल राहण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुमच्या जुन्या इच्छा पूर्ण होऊ शकतात, महत्वाकांक्षा पूर्ण होतील, ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळेल. तुमच्या रखडलेल्या योजनाही पूर्ण होऊ लागतील, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त माध्यमातून पैसे कमवाल आणि तुमची आर्थिक स्थिती कमालीची सुधारेल. महिन्याच्या उत्तरार्धात खर्च देखील वाढतील, परंतु तुम्ही पहिल्या 6 माहीत इतके कमवाल की तुम्ही हे खर्च सहज भागवू शकाल. या काळात तुम्ही नवीन वाहन किंवा नवीन जमीन किंवा प्लॉट खरेदी करण्यात यशस्वी होऊ शकता. आरोग्याबाबत थोडी काळजी घेतल्यास मोठ्या आजारांना बळी पडणे टाळता येते. करिअरसाठीही हा महिना अनुकूल राहील. विशेषतः नोकरदार जातकांना चांगला फायदा होईल. व्यवसाय करणाऱ्या जातकांना काही चढ उतारांना सामोरे जावे लागू शकते. प्रेम संबंधांमध्ये तीव्रता राहील. विवाहित जातकांना काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते, परंतु हळूहळू तुमचे वैवाहिक जीवन नक्कीच चांगले होईल. कौटुंबिक जीवनासाठी वेळ मध्यम आहे. शिक्षणात अडथळे येऊनही विद्यार्थ्यांना चांगली प्रगती करण्याची संधी मिळेल. महिन्याच्या उत्तरार्धात परदेश प्रवासाचीही शक्यता आहे. उपाय: नियमित श्री बजरंग बाणचा पाठ केला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर: या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.